मनातलं ॲज it is, filter नाही, ड्रामा नाही. जे मनात आहे तेच बाहेर. बिनधास्त, थेट, खरं.
की मी म्हणेन की मराठीतला हा जितेंद्र आहे.
नाही, नाही.
<laughs> इतकी वर्ष नाही, खरंच हॅट्स ऑफ टू you. जे आहे फॅक्ट ती आहे. ओके, इतकी वर्ष मी तुला पाहते. Touch wood, by God grace you are the same. Seriously, याचा आम्हाला राज सांग पहिल्यांदा, काय म्हणजे?
ते एकतर माझे आई-वडील अतिशय सुंदर आणि ते खूप त्यांचे जीन्स मला मिळाले. आई माझी खूपच सुंदर होती आणि मी आईवर गेलो असं सगळे म्हणायचे.
येस.
त्यामुळे कदाचित मला इतकी वर्ष थोडा ग्रेस पिरियड मिळाला. ॲक्टरला मिळत नाही ग्रेस पिरियड, पण मला तो थोडा मिळाला.
नाही, पण you must be discipline, conscious discipline तुम्हाला.
आणि मी consciously discipline तर तुम्हाला ॲक्टिंग करायची असेल तर you have to be disciplined.
येस. नाही, पण आम्हाला मग तुझं रोजचं रुटीन मला ऐकायचं आहे.
माझं मी रोज 5ला उठतोच उठतो. मग कितीही काही.
ओके, आफ्टर that?
आफ्टर that मी योगा प्राणायाम करतो.
ओके, आणि खाण्यापिण्याचं ॲट the same time?
खाण्यापिण्याचं एक तर मी गोड खातच नाही.
अजिबात खात हो.
मी एक 20-25
आज तुला कॉफी दिली तर तू त्याच्यामध्ये शुगर पण नाही होती घेतली. शुगर फ्री म्हटलं तर म्हणाला नाही, ते पण नाही.
शुगर फ्री तर त्या शुगरपेक्षा डेंजरस आहे असं मी कुठेतरी स्टडी वाचला होता.
या.
आणि शुगर आपल्या शरीराला गरजेचं नाही आहे. आपण काही खातो, पोळी, भाजी, वरण, भात, तर त्याच्यामध्ये शुगर जनरेट होतेच. ही ॲडिशनल साखर कारखान्यामध्ये तयार केलेली, केमिकली तयार केलेली sugar is harmful.
Super process.
It is harmful for human consumption असं माझा रिसर्च आहे एकट्याचा, किंवा त्याचे आता खूप हे आलेले आहेत, रिसर्च पेपर्स पण आलेत. आणि मी 20-25 वर्ष साखर न खाता मी ॲक्टिव्ह आहे किंवा मला काही त्याचा प्रॉब्लेम झाला नाही, तर त्यामुळे मी सांगू शकतो.
Yes. मग सकाळी उठल्यानंतर तुझं पहिल्यांदा काय खातोस?
पहिल्यांदी मी पाणी पितो, भरपूर पाणी पितो, कोमट पाणी पितो.
किती? किती?
म्हणजे सकाळी 2 ग्लास तर मी पितोच.
हं.
नंतर मी माझा माझा चहा करतो, पण माझा चहा खूप वेगळ्या पद्धतीचा असतो.
हं.
म्हणजे त्यात एक तर गवती चहा मला लागतो, त्यात मी ज्येष्ठमधची पावडर असते ते टाकतो, आपली बडीशोप असते ती बडीशोप टाकतो, त्याच्यानंतर आलं असतं आणि मग नॉर्मल कुठला चहा असेल तो कुठल्याही कंपनीचा तो टाकतो आणि दूध घेतो विदाऊट शुगर, तो मी चहा घेतो.
अच्छा. तो बट you हां, हां, हां. ओके.
मी बिस्किट्स किंवा बेकरी प्रोडक्ट्स बंद केलं, त्यापेक्षा पोळी मी त्याची कडक करून खाकरा करून जर मला ते बिस्किट्स खायची इच्छा झाली तर मी आपल्या गव्हाची पोळी असते.
हां. हां, हां. तसं पण नाश्त्याला म्हणजे तुझं हे असतं का?
नाश्त्याला काही असेल आपलं पोहे, उपमा किंवा बेस्ट म्हणजे दीपा मला ते चिला करून देते, आपले उकडलेले मूग आहेत त्याचे आणि ग्राइंड करून त्याच्या स्प्राउट्स आणि याचं ते, तर हां exactly, and that is very protein.
पोहा, उपमा आपलं नेहमीचं. हां. येस. ग्राइंड करून. येस. आमच्याकडे पण आम्ही करतो ते. Yes, very protein.
म्हणजे आपण म्हणतो Protein protein, आपल्याकडे उकडलेल्या याच्यामध्ये प्रोटीन्स आपल्याला भरपूर मिळतात आणि मग दिवस सुरू होतो.
Yes.
म्हणजे माझं
आणि you play badminton?
म्हणजे प्लेच्या बाबतीत I want to do some physical activity.
Yes.
म्हणजे पूर्वी माझी सायकल चालवायचो.
अच्छा.
आता मी वॉक करतो, पण मला वॉक असं रस्त्यावर करायला आवडत नाही. त्यामुळे लोखंडवालामध्ये असेल तर वालावलकरचं एक गार्डन आहे, तिथे
हो.
चालतो. त्यांनी खूप छान मेंटेन केलेलं आणि तिथे ना एक छोटंसं जंगलसारखं आहे.
हो.
So you can sit there with trees, म्हणजे झाडं, आणि ते ना मॅक्सिमम ऑक्सिजन, आपल्याला फ्रेश ऑक्सिजनची गरज आहे, जी मुंबईतल्या 99% लोकांना फ्रेश ऑक्सिजन मिळत नाही. आता तुम्ही ऑक्सिजन घेतो तो मेट्रोच्या सिमेंट आणि सगळ्या रस्त्याच्या कचऱ्याचा.
It's
हां, and that is affecting your <clears throat> that is affecting your lungs.
polluted oxygen. Yes.
करोनामध्ये एक धडा सगळ्यांना मिळालेला आहे की ज्यांचे लंग्स वीक होते ते सगळे बाद झाले, ज्यांचे लंग्स स्ट्रॉंग होते ते सर्व्हाइव्ह झाले.
Yes.
इतका इतका तो करोनाचा इफेक्ट होता.
Yes.